नमस्कार, आपण पाहत आहात News Station seven Marathi. Karve जिल्हा परिषद गटातील भारतीय जनता पार्टीच्या प्रचाराचा शुभारंभ युवा नेते विनायक भोसले यांच्या उपस्थितीमध्ये कार्वे येथील धानाई मंदिर इथं करण्यात आला.
जिल्हा परिषद पंचायत समिती सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने कार्वे जिल्हा परिषद गटातील भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवार अनुश्री थोरात तसेच कार्वे पंचायत समिती गणाचे उमेदवार सुषमा मदने व गोळेश्वर पंचायत समिती गणाचे उमेदवार दादासो मरगळे यांच्या प्रचाराचा शुभारंभ कृष्णा विश्वविद्यापीठाचे विश्वस्त युवा नेते विनायक भोसले यांच्या उपस्थितीत कार्वे येथे धानाई मंदिर इथं करण्यात आला. यावेळी कृष्णा कारखान्याचे व्हाईस चेअरमन जगदीश जगताप, संचालक निवासराव थोरात, माजी उपसरपंच व विद्यमान ग्रामपंचायत सदस्य वैभव थोरात, गोळेश्वरचे प्रदीप जाधव, माजी सरपंच वैभव थोरात यांच्यासह कार्वे जिल्हा परिषद गटातील भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते व मतदार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्वे जिल्हा परिषद गटाच्या सर्वांगीण विकासासाठी भारतीय जनता पार्टीच्या तिन्ही उमेदवारांना विजयी करा असं आवाहन देखील यावेळी बोलताना विनायक भोसले यांनी केलं.
खऱ्या अर्थाने दादा, माझी फार मोठी अडचण झालेली आहे, कारण की पहिले तर माझ्यावर भाषण करायची कधी जबाबदारी येत नाही, सुरेश बाबा आणि अतुल बाबा असल्यामुळे. आज भाषण करायची जबाबदारी पण आली आणि इलेक्शनच्या प्रचार सभेमध्ये भाषण करायची जबाबदारी. आणि आपण आता म्हटला की आपण एवढं चांगलं भाषण करत नाही, फार जोरदार भाषण केलं. मी ऐकत होतो, खूप सर्व प्रवक्त्यांनी अगदी चांगल्या पद्धतीने आपण कसं काम करत आलेलो आहे. आणि खरं तर आपले मानावे तेवढे आभार कमी आहेत की कारखान्याचं इलेक्शन असेल किंवा आमदारकीचं इलेक्शन असेल, आपण भरभरून आम्हाला प्रेम दिलेला आहे, मताच्या स्वरूपी प्रेम दिलेला आहे आणि ह्याची आम्हाला कुटुंब म्हणून पूर्ण जाणीव आहे. आणि इलेक्शन असो नसो आपला हाच प्रयत्न राहतो की कसं आपल्याला जास्तीत जास्त काम करता येईल, मग ते वैयक्तिक स्वरूपाचा असो, सामाजिक स्वरूपाचा असो. आता जसं दादांनी सांगितलं, अतुल बाबांच्या माध्यमातून आपण गावाला, परिसराला मोठ्या प्रमाणात निधी देऊ शकलो. आणि तिथून पुढच्या काळात सुद्धा म्हणजे मला माहिती असणारे जे दोन तीन कामं आहेत, सर्वात मोठं आपलं काम म्हणजे नवीन आपल्याला जो पूल करायचा आहे, नदीवरचा ब्रिज, तो अंतिम टप्प्यात आहे. मग आपला शाळपत जमिनीचा जो विषय असेल, हे सर्व विषय आहेत. आणि देशात भाजपचं सरकार आहे, राज्यात भाजपचं सरकार आहे आणि आता जिल्हा परिषदेमध्ये आपल्याला संधी आलेली आहे आणि आपण सर्वांनी एक दिलाने आपण स्वतः उमेदवार आहे असं गृहीत धरून आपण सर्वांनी काम केलं, एकजुटीने आपण सर्वांनी काम केलं की निश्चित मला ह्याची खात्री आहे की आपल्या खूप मोठ्या मताधिक्यांनी आपण आपले तिन्ही उमेदवार विजयी करू. मी आपला फार वेळ घेत नाही. परत गावातल्या गावात.
मोठी सभा रॅली सध्याची ठेवलेलीच आहे. अ, तर आपण मला इथं बोलवलं, हा इतका सुंदर कार्यक्रम घेतला आणि अ, सर्व मिळून आपण आपले तिन्ही उमेदवार विजय करू, एवढंच बोलून मी थांबतो.